पाण्याची परिस्थिती काय आहे याचं आपण सगळेच उत्तर देऊ की भयानक आहे. <laughs> आणि का भयानक आहे म्हणजे दोन गोष्टीमध्ये भयानक आहे. एक म्हणजे क्वालिटी ऑफ वॉटर आणि दुसरं म्हणजे अवेलेबिलिटी ऑफ वॉटर. हे दोन्ही गोष्ट म्हणजे पाण्याची उपलब्धता आणि पाण्याचं मूल्य, म्हणजे मूल्याला काय म्हणता येईल, क्वालिटीला a better word would be पाण्याची स्थिती म्हणा कसं आहे, या दोन्ही खराब होत चाललेत. म्हणजे आपण मी आत्ता सांगितलं तसं आपण जर दीडशे लिटर दरडोई पाणी वापरतोय तर एकशे चाळीस लिटर परत नदीत टाकतोय आणि त्याच्यामध्ये सगळे केमिकल्स आहेत, रसायनं आहेत, सगळे घाण पडतीये, हे सगळं जातंय आणि ह्याचा त्रास आपल्याला होत नाही. याचा त्रास कोणाला होतोय? याचा त्रास सोलापूरला होतोय. मी सोलापूरमध्ये जेव्हा जेव्हा भाषण देतो तेव्हाच मी त्यांना सांगतो की तुम्ही सोलापूरकर एकत्र या आणि आमच्या पुणे मनपाच्या दारात येऊन बसा की तुम्ही सुवेज ट्रीटमेंट प्लांटवर खर्च करा, तुम्ही साडेचार हजार कोटी रुपयाचं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट करू नका. साडेचार हजार कोटी रुपये असतील तर तुम्ही पहिले सुवेज ट्रीटमेंट प्लांट लावा आणि स्वच्छ पाणी सोडा, तरच उजनीला स्वच्छ पाणी मिळेल. उजनीमध्ये स्वच्छ पाणी जे आहे ते पूर्ण जवळजवळ पंधरा लाख लोकांना ते पुरतं. म्हणजे पुणेकरांची घाण आपल्याला लक्षात येत नाही, दुसऱ्या कोणाला तरी लक्षात येते. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि एक पूर्वीपासून एक वाक्प्रचार आहे, पुण्याचं पाणी, हे तुम्ही ऐकलं असेल, पुण्याचं पाणी हे पुण्याचं पाणी आपण म्हणतो. आणि पुण्याचं पाणी हे वाक्प्रचार नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे. भारतातलं सर्वात उत्कृष्ट पाणी पुणेकर पितात. आपण सह्याद्रीच्या पायथ्याशी आहोत. सह्याद्रीवरती साडेतीन हजार मिलीमीटर रेनफॉल पडतो, पाच हजार ते सहा हजार मिलीमीटर रेनफॉल पडतो. त्यातला अर्धा रेनफॉल म्हणजे तीन हजार मिलीमीटर रेनफॉल हा बे ऑफ बेंगॉलला ड्रेन होतो, तीन हजार मिलीमीटर अरबी समुद्रात ड्रेन होतो. तीन हजार मिलीमीटर जो अरबी बे ऑफ बेंगॉलला ड्रेन होतो तो आपल्याला मिळतो, तो पानशेत, टेमघर आणि वरसगाव याच्यामध्ये भरतो आणि त्याचं स्वच्छ शुद्ध पाणी पुणेकरांना प्यायला मिळतं. इतकं सुंदर हेल्दी पाणी आहे ते, पण तेही आपण खडकवासल्यापर्यंत खराब करून टाकतो. आणि मग ते घरात आल्यावरती आपल्याला घरामध्ये भिंतीवरती ते मशीन बसवायलाच लागतं. म्हणजे किती मूर्ख आहोत बघा आपण. न्यूयॉर्कमध्ये कॅटस्किल माउंटन नावाची एक डोंगर रांग आहे, तिकडे डेलावेअर नदी सुरू होते. डेलावेअर नदीमधनं न्यूयॉर्क सिटीचं पाणी येतं. साधारण दोन हजार नाही दोन हजार नाही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला न्यूयॉर्क सिटीला असं एक डिसिजन पॉईंट होतं की आपण एक वॉटर ट्रीटमेंट प्लांट डेलावेअरचं पाणी हे करायला घ्यायचं का. So they had a choice. त्यांना एक साधारण तीन बिलियन डॉलर म्हणजे तीन अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट करून वॉटर ट्रीटमेंट फॅसिलिटी लावता येत होती डेलावेअर नदीमध्ये. आणि दुसरा ऑप्शन होता की दीड मिलियन म्हणजे किती, दीड दशलक्ष रुपयामध्ये डेलावेअरचा पूर्ण कॅचमेंट एरिया म्हणजे पाणलोट क्षेत्र विकत घेऊन ते कन्झर्व करता येत होतं. तुम्हाला काय वाटतं न्यूयॉर्कने काय केलं असेल?
नाही लावला. न्यूयॉर्कने डेलावेअरची पूर्ण कॅचमेंट विकत घेतली, फेन्सिंग केली, तिथे शेती नाही करून दिली, माणूस नाही जाऊ दिला, टुरिझम नाही केलं, काहीही नाही. आज डेलावेअरचं पाणी इतकं उत्कृष्ट आहे, त्यांना वॉटर ट्रीटमेंट अगदी बेसिक जुजबी लागतं, ऑपरेशनल अँड मेंटेनन्स कॉस्ट निघून गेले, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट निघून गेलं आणि डेलावेअरची एंटायर कॅचमेंट इतकी उत्कृष्ट प्रोटेक्ट झाली. आपल्याला जे सह्याद्रीत सहज शक्य आहे, पानशेत, वरसगाव, टेमघर, आपला जो पाणलोट क्षेत्र आहे ना, हे अत्यंत वेल डिफाईन्ड आहे. We are we have a very nice division. म्हणजे सह्याद्रीच्या स्पर्समुळे उत्कृष्ट प्रमाणात आपल्याला वेल डिफाईन्ड आहे. ते जर कॉन्झर्व केलं आणि ते जर प्रोटेक्ट केलं तर संपलं. पॅरामेटा रिव्हर सिडनीमध्ये, जे कोण ऑस्ट्रेलियात गेले असतील, सिडनीमध्ये एक पॅरामेटा नावाची रिव्हर आहे, तिथे जवळजवळ आठशे स्क्वेअर किलोमीटर सिडनी म्युनिसिपल कॉर्पोरेशननी कॉर्डन ऑफ केलं आणि तिथे फेन्स करून टाकले. उत्कृष्ट पाणी सिडनीला मिळतं. तुम्ही भारतातली कुठलीही शहर बघा, हैदराबाद बघा, बेंगलोर बघा, चेन्नई तर सगळ्यात वाईट, सर्व गावांचं सांडपाणी तिकडे येतं, कारण भारताची प्लेट टिल्टेड आहे. We we are tilted towards east. त्यामुळे वेस्टर्न घाट्स हा रेन डिव्हाइड म्हणतो आपण. वेस्टर्न घाट्सवर पडणारा पाऊस सहा हजार मिलीमीटर हा अर्धा अरबी समुद्राकडे जातो, अर्धा गंगासागर म्हणजे बे ऑफ बेंगॉलकडे जातो. आणि हा सगळा जो पाऊस आहे तो गावागावातनं येत जातो, तो नद्यातनं येत जातो, नद्यांचं सुवेज जातं, हैदराबादला सांडपाणी मिळतं, चेन्नईला तर अतिशय घाण पाणी मिळतं, कारण सगळी गावं चेन्नईला आहेत. बेंगलोरचं पाणी दीडशे किलोमीटरवरनं येतं. पुण्याला कोणी नाही, आपल्याला अपस्ट्रीम कोणीच नाहीये. उत्तम क्वालिटीचं पाणी येतं आणि तेही आपण घाण करून दाखवतो. तर करायचं काय? तर पहिली फार महत्वाची गोष्ट मी नेहमी सांगतो लोकांना की आपण डेमोक्रेसीमध्ये राहतो आणि डेमोक्रेसीमध्ये सिटीजनची पॉवर सगळ्यात जास्ती मानली गेली आहे. अनफॉर्च्युनेटली आपण डेमोक्रेसी कधी बघतो? एक दिवस जेव्हा वोटिंग असतं तेव्हा आपण डेमोक्रेसी हे ॲक्नॉलेज करतो. किती वेळा आपण आपल्या आमदाराकडे गेलोय, खासदाराकडे गेलोय, कॉर्पोरेटरकडे गेलोय, किती वेळा मनपाच्या ऑफिसमध्ये गेलोय? आपण प्रेशर ग्रुप क्रिएट क्रिएट केलाय का? ते करायला पाहिजे. आपल्या आपल्या एरियामध्ये जर आपण प्रेशर ग्रुप क्रिएट केला, आपल्या कॉर्पोरेटरला, आमदारला सांगितलं, खासदारला सांगितलं की आम्हाला हे पाहिजेच आहे, तर तो करणार नाही का? करणार आहे. हे पॉलिटिकल लीडर्स नसतात बरं का, हे पॉलिटिकल फॉलोअर्स असले पाहिजेत. आपण त्यांना लीडर्सची पदवी दिली आहे कशाला? They are not leaders. They have to follow what we say. But are we telling them what to follow? We are not. So I think that's the first step. Second step, मी म्हटलं तसं घराघरातनं निघणारं पाणी एकशे चाळीस लिटर सुवेज आपण बाहेर काढतो. ते सुवेज आपल्याला बदलता येईल का? शंभर टक्के बदलता येईल. म्हणजे आता आम्ही आमच्या घरात दंतमंजन वापरतो, टूथपेस्ट वापरत नाही.
दंतमंजननी दोन महत्वाच्या गोष्टी होतात. एक म्हणजे दंतमंजन फॅक्टरी मेड नाही आहे, त्यात केमिकल्स नाही आहेत, रसायनं नसतात, त्यामुळे जेव्हा ते नदीत जातं तेव्हा ते नॉन पोल्युटंट असतं. एक. दुसरी गोष्ट म्हणजे जे दंतमंजन बनवतात ठीक आहे, त्यांना हिरडा लागतो, बेहडा लागतो, आवळा लागतो, या सगळ्या गोष्टी लागतात, त्यामुळे त्याची डिमांड वाढते आणि त्याची झाडं लावली जातात. आज उगीच आपण गुलमोहर आणि निलगिरी लावत बसण्यापेक्षा जी आपली स्थानिक वनस्पती आहे ती त्याची डिमांड वाढवली तर तिकडच्या लोकांना जे गॅदर करतात, म्हणजे आता भीमाशंकरच्या खोऱ्यामधनं खूप गॅदर होतं, हिरडा आणि बेहडा तिकडे चांगला होतो, कोकणामध्ये कित्येक गोष्टी होतात, अशा गोष्टींमध्ये तिकडच्या लोकांना, स्थानिक लोकांना तिकडे उप-, उपजीविका मिळते, तिकडे स्थानिक वनस्पतीची लागवड होते, नर्सरीज त्या ठेवतात. नाहीतर आज तुम्ही पुण्यातलं नर्सरीज बघितलं, बॉटल पाम आणि आकेशिया आणि हे असलीच झाडं लावतात जी निसर्गामध्ये ते स्थानिक नाही आहेत, ती नॉन नेटिव्ह ट्रीज आहेत आणि त्या नॉन नेटिव्ह ट्रीजवरती फूड चेन नसते, तिकडे क-, कीटक नसतात, कीटक नसले की पक्षी येत नाहीत, पक्षी आले नाहीत की तिकडची food chain collapse होते. It cannot imbibe itself into the entire ecosystem. हे ते it becomes alienated. ते एक स्टँड अलोन गुलमोहर झा-, उत्तम झाड आहे, फोटोसिंथेसिस करतं, कार्बन डायऑक्साईड घेतं, ऑक्सिजन देतं, अगदी बरोबर आहे, पण it doesn't support a food chain. So अशा पद्धतीचं दर-, म्हणजे घरातनं हे करता येईल आपल्याला की you see what you are doing. आणि आता कित्येक असे, अ, केमिकल्स निघालेले आहेत जे तुम्हाला which you can replace with, मगाशी आपण काय म्हटलं, फिनेल, काहीच जरूर नाही फिनेलची, ते आपल्याला केमिकल्स वापरता येतील. आपलं पाणी कन्झम्पशन कमी करता येईल. पाणी कन्झम्पशन कमी करणं तर अगदीच सोपं आहे आपल्याला. वेस्टफुल वॉटर यूज खूप असतो आपल्याला. सोसायटी सोसायटीमध्ये लहान मुलांना घेऊन वॉटर ऑडिट्स करता येतील. आम्ही काही काही सोसायटीत लावलं, मुलांना खूप आनंद होतो, आम्ही वॉटर ऑडिट करायला आलोय काका, तुमच्या घरात कुठे लिकेज आहे काय, इतक्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला घराघरातून करता येतात. आणि मी म्हटलं तसं की आपण जातो का आमदाराला, आपण are we making political leaders out of them? We have to make them political followers. That is the biggest difference. So if you have gone to a forest, you will have noticed that nothing is polluting in the forest. A dead animal is not polluting. A rock or soil is not pollution. A dead tree is not pollution. Nature can recycle, decompose, reuse, repurpose anything which nature has made itself. But nature cannot reuse, recycle, decompose something which is made in a factory. So plastic, nature has not made plastic, and nature finds it very difficult to recycle or reuse plastic. Toothpaste, they're full of chemicals. Nature has not made those chemicals. So in the river, the toothpaste becomes a pollutant. In our body, yeah, we use it to clean it. But other than that, it's going to be a pollutant. And we all add all these toxics, toxins, where does it go? Into the rivers. And what happens in the rivers?
The, the diversity of flora and fauna in the rivers has phenomenally changed in the last one hundred years. That is because of the kind of sewage we are adding in our rivers. The species which you find in Mula and Mutha, how many of you know that when you cross the Lakdi Bridge, you are actually crossing a river? Very few of us, right? I mean, you, you don't see the river, you smell the river. That's what Punekars do today. But these toxins which we are adding are getting into the water, and the animals, the organisms, the flora and the fauna, they are the ones who bear the brunt of our sewage. They die. You and I, we have a choice. I can put an R O or a water purifier in my house and drink good water. But the dog on the street, he's going to drink the same polluted water that he sees. Animals don't have a choice, humans do. That becomes a significantly important understanding that human beings should be left with. What have we done to our water? And all this pollution is not just killing the biodiversity of flora and fauna, but it's also getting added into the oceans. And the oceans are changing. All the plastic that is, you would have read about the great garbage patch in the Pacific, right? It's a few hundred kilometers large island which is made of garbage. That's the kind of pollution that's going into the seas, into the waters. And we have a choice. We have water treatment plants, we have domestic machinery, so we are not bothered. So I just want to leave you with this thought. Sustainability is not about what government can do. It's about what citizens should be doing. And whatever is residue is what the government should be doing. We look at the government as somebody like who, the Holy Grail. They are the ones who are going to make us sustainable. They are the ones who are going to clean up our water, who are going to create forests for us, who are going to do everything. And absolutely wrong notion that we have. It's because what happens in my household is what is seen in ecology. And governments have a small but important role in the entire sustainability business. The biggest role lies within our households. Thank you.